ही कहाणी आहे एका आईने मुलासाठी स्वामीकडे केली प्रार्थना आणि स्वामींनी दिलेला संकेत याची. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या मनात काही प्रश्न असे असतात जे आपण कोणाला विचारत नाही, पण रोज मनात जळत राहतात. औषधं घेतली, उपचार झाले, तरी पण जेव्हा घर शांतच राहतं तेव्हा कळतं, वेदना शरीरात नाही, ती मनात आहे. अनेक जण हसत असतात, पण आतून एकच इच्छा, बाळ होण्याची. देवा, एक हाक तरी ऐक. स्वामी समर्थांच्या चरणी अशा अनेक न बोललेल्या वेदना पोहोचल्या आहेत. आज मी तुमच्याशी अशीच एक गोष्ट सांगणार आहे, जी ऐकताना कदाचित डोळे भरून येतील आणि शेवटी सांगितलेला उपाय मनात थोडा आधार देईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण काही उपाय कानासाठी नसतात, तर ते थेट मनासाठी असतात. खूप वर्षापासून आपल्या समाजात एक वाक्य शांतपणे फिरत आलेले आहे, संतान हे केवळ शरीरातून येत नाही, ते देवाकडून उतरते. हे वाक्य शास्त्रीय पुरावा देत नाही, पण हजारो लोकांच्या अनुभवातून जन्माला आलेले आहे. जेव्हा वर्षानुवर्षे उपचार होतात, डॉक्टर बदलतात, औषधं बदलतात, पण उत्तर मिळत नाही, तेव्हा माणूस कुठेतरी आतून तुटतो आणि तिथूनच श्रद्धेचा प्रवास सुरू होतो. अनेक स्त्रिया मनात एकच प्रश्न घेऊन झोपतात, माझ्यातच काही दोष आहे का? अनेक पुरुष बाहेर शांत दिसतात, पण आत कुठेतरी अपराध भावनेने जळत असतात. हे न बोललेलं दुःखच अनेकदा संतान प्राप्तीचा अडथळा बनते, असं आपली लोकपरंपरा सांगते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तामध्ये एक दृढ विश्वास आहे, जिथे वैद्यकीय मार्ग थांबतो तिथे गुरुकृपेचा मार्ग सुरू होतो. स्वामी समर्थ हे दत्तात्रेयाचे अवतार मानले जातात आणि दत्त परंपरेत संतानाशी संबंधित अनेक गूढ संकेत दिलेले आढळतात. जुनी माणसं सांगतात की काही घरावर संतानाचा अडथळा असतो. तो अडथळा नजरेचा असतो, कधी ग्रहदोषाचा असतो, तर कधी पूर्वजांच्या अपूर्ण इच्छेचा असतो. हे ऐकायला जरी अंधश्रद्धा वाटू शकते, पण जेव्हा काहीच मार्ग उरत नाही तेव्हा माणूस या गोष्टीकडे वळतो.
अक्कलकोटच्या आसपास एक स्त्री राहायची. लग्नाला 10 वर्षे झाली होती. गावात अनेक जण विचारायचे, काय गोड बातमी नाही अजून? प्रत्येक प्रश्न तिच्या पोटात सुईसारखा टोचायचा. उपचार सुरू होते, पण मन शांत नव्हतं. एके गुरुवारी ती अक्कलकोटला आली. स्वामींच्या दर्शनासाठी रांगेत उभी असताना तिच्या मागे उभी असलेल्या एका वृद्ध स्त्रीने हळूच कानात सांगितले, तुझ्यावर नजर आहे, पण स्वामी काढतील, फक्त ऐकशील तर. त्या वाक्याने तिचं अंग शहारलं. स्वामी समर्थांच्या दर्शनात स्वामींनी काहीच बोललं नाही, पण दर्शन झाल्यावर तिच्या हातात सहज एक उडीदाची डाळ पडली. ती स्त्री घाबरली. वृद्ध स्त्रीने सांगितली, ही स्वामींची खूण आहे. उडीद म्हणजे अडथळा, तो काढायचा आहे. ती घरी आली. अनेक दिवस विचार करत राहिली. शेवटी तिने ठरवलं, जे सांगितलं आहे ते पूर्ण श्रद्धेने करायचं. इथेच मी तुम्हाला एक विनंती करतो, जर तुमच्या आयुष्यातही असाच काही प्रश्न असेल तर हा व्हिडिओ मध्येच बंद करू नका, कारण शेवटी सांगितला जाणारा उपाय हा अनेक स्वामी भक्तांनी गुपचूप केलेला आहे बरं का. त्या स्त्रीला सांगण्यात आलेला नियम असा होता, सलग 5 गुरुवार स्वामी समर्थांची सेवा करायची. प्रत्येक गुरुवारी सकाळी स्नानानंतर पिवळे वस्त्र परिधान करायचे. स्वामींच्या फोटोसमोर हळदीचा टिळा लावायचा. पण सर्वात महत्त्वाचं, त्या दिवशी कोणालाही वाईट बोलायचं नाही. पहिल्या गुरुवारी काहीच घडलं नाही. दुसऱ्या गुरुवारी तिला स्वप्न पडलं. एक साधू तिच्याकडे पाहून म्हणतोय, घाई करू नकोस. तिसऱ्या गुरुवारी तिला अचानक रडू आलं. चौथा गुरुवारी तिला खूप हलकं वाटलं आणि पाचव्या गुरुवारी तिने स्वामींच्या फोटोसमोर बसून पहिल्यांदाच मनापासून रडून घेतलं. जुनी माणसं सांगतात, रडणं म्हणजे दोष निघून जातो. याच दरम्यान घरात एक वेगळीच शांतता आली. घरातली भांडणं कमी झाली, झोप सुधारली आणि काही महिन्यात तिला कळलं ती त्या ठिकाणी गरोदर आहे. हे ऐकून कोणी म्हणेल योगायोग, पण ती स्त्री आजही म्हणते, माझं पोट नाही, माझं मन गरोदर झालं होतं आधी. स्वामी भक्तामध्ये अजून एक गुप्त उपाय सांगितला जातो. तो उपाय कोणालाही सांगायचा नसतो.
म्हणूनच तो फारसा बाहेर येत नाही. तो उपाय असा आहे, गुरुवारी रात्री घरातले सगळे झोपल्यावर स्वामी समर्थांचा फोटो समोर ठेवायचा. समोर एक दिवा लावायचा, दिव्याजवळ पाण्याचा तांब्या ठेवायचा आणि त्या तांब्याजवळ बसून मनातल्या मनात म्हणायचं, स्वामी, जो अडथळा आहे तो दाखवा आणि काढा. मग काहीच मागायचं नाही, फक्त दिव्याकडे पाहत बसायचं. डोळ्यात पाणी आलं तर येऊ द्यायचं. जुनी परंपरा सांगते, त्यावेळी डोळ्यातून पाणी आलं तर समजा अडथळा हलायला लागला आहे. हा उपाय सलग 3 गुरुवार करायचा. मध्ये एकही गुरुवार चुकवायचा नाही. चुकलाच तर पुन्हा सुरुवातीपासून. यात सर्वात कठीण गोष्ट आहे, कुणालाही सांगायचं नाही, कारण लोक म्हणतात सांगितलं की उपाय मोडतो. हा उपाय करत असताना एक गोष्ट कटाक्षाने पाळायची, कोणालाही दोष देऊ नका, स्वतःला नाही, कारण दोष दिला तर पुन्हा अडथळा घट्ट होतो, असं जुने स्वामी भक्त सांगतात. हे सगळं ऐकताना तुम्हाला कदाचित अंधश्रद्धा वाटेल, पण हजारो लोक हे करत आहेत, गुपचूप, शांतपणे, कोणालाही न सांगता. जर तुम्ही इथपर्यंत हा व्हिडिओ ऐकला असेल तर समजा स्वामी समर्थ तुमची परीक्षा घेत आहेत, श्रद्धेची आणि संयमाची. हा शेवटचा उपाय आहे जो बहुतांश लोक ऐकतात पण फार थोडे करतात. गुरुवारी सकाळी स्नानानंतर घराबाहेर पडण्याआधी उंबरवठ्यावर उभं राहून 3 वेळा हळू आवाजात म्हणायचं, स्वामी, जे द्यायचं आहे ते द्या आणि जे अडवत आहे ते काढा. नंतर मागे वळून पाहायचं नाही. लोक म्हणतात मागे वळून पाहिलं तर अडथळा पुन्हा चिकटतो.
हा उपाय ऐकून कदाचित हसू येईल, पण जो संकटात आहे तो हसत नाही, तो उपाय करतो. जर तुमचं मन आज थोडंसं हललं असेल, थोडीशी भीती, थोडीशी आशा वाटत असेल, तर समजा हा व्हिडिओ तुमच्यासाठीच होता. स्वामी समर्थ सर्वांची परीक्षा घेत नाहीत, पण जे स्वतःला पूर्ण सोपवतात त्यांना ते सोडत नाहीत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.